रोज भाजीला काय बनवायचं ते समजत नाही. इकडे आज वांगी आणि बटाटा होता, म्हटलं चला याच्यात याचीच आपण सुकी भाजी बनवूया. तर एक मी वांगं घेतलेलं आहे, एक बटाटा आहे, एक टोमॅटो आहे. तर वा वांगं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि बटाटाही बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन बारीक कांदेही चिरून घेतलेले आहेत. दोन बारीक कांदे चिरून घेतल्यानंतर टोमॅटोही इथे मी बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडा कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर एका कढईमध्ये थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे, कांदा टाकून घ्यायचा आहे, थोडे कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. जरा कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आणि दोन्ही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चटणी टाकून घेतली आहे. दोन चमचे इथे चटणी टाकलेली आहे आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर इथे हळदही टाकायची आहे. तर माझ्याकडे हळद अवेलेबल नव्हती त्यामुळे इथे मी टाकलेली नाही आहे. त्याच्यानंतर थोडं पाणी टाकून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी बारीक केलेले वांगी आणि बटाटा टाकून घेतला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून अजून थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतले, थोडं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले मी आणि आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे आणि मस्त असं आपला वांगी आणि बटाट्याची सुकी भाजी तयार.